Nal-Damayanti. लेखक Anand Neelakantan. अनुवाद मंजुषा आंबडेकर.
सोनेरी पक्षी भाग पहिला. ब्रह्मदेव त्यांच्या युगांतराच्या ब्रह्मनिद्रेतून जागे झाले आणि जाग येताच त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या हातून एक पातक घडलंय. चुकीची जाणीव होताच ते हादरून गेले. झालेली चूक ते दुरुस्त करायला निघालेच होते. त्यासाठी त्यांना केवळ इशारा करणं गरजेचं होतं. तितक्यात हेमांगानं त्यांचा हात धरला.
अरे पक्षीराजा, सोड माझा हात, मला निस्तरू दे हे सगळं. माझ्या निर्मितीचा शेवटचा भाग मला अगदी घृणास्पद वाटतोय. एक कलावंत म्हणून माझ्या सगळ्या सृजनाला काळीमा फासला जातोय.
हे पितामहा, तुम्ही सगळ्या विश्वाची अफाट आणि असीम अशी रचना केली. तुम्ही पृथ्वीची निर्मिती केली. त्या प्रेमाचा थेंबही अलगद सोडून दिलात. पण तेवढ्यानंही सगळं काही बदलून गेलं. चैतन्य फुललं. तुमची नुसती पापणी लवते न लवते तोच वसंत फुलला. तुम्ही कोकिळेच्या कंठाला प्रेमगीत बहाल केलं. पर्जन्याला आमंत्रित करण्यासाठी मोराला नृत्य करायला शिकवलं. वाऱ्याला आंब्याच्या मोहराचा घमघमाट व्हायला लावलत. तुम्ही प्राजक्त, सप्तपर्णी, चंबक्का, कदंबासारख्या कितीतरी सुगंधी फुलांची उधळण केलीत. तुम्ही पक्षी आणि प्राणी निर्माण केलेत. गवत आणि वृक्ष जन्माला घातलेत.
आपल्या भूत, भविष्य आणि वर्तमान काळाची तीन मस्तकं हलवत ब्रह्मदेव म्हणाले,
अरे अरे अरे, आणि मी माझ्या शेवटच्या फटकाऱ्यानं सगळ्या कलाकृतीवर पाणी फिरवलं.
मनुष्यजात फार विलक्षण आहे.
सृष्टीच्या सृजनावर कलश चढवताना ब्रह्मदेवानं केलेल्या निर्मितीच्या अनुषंगानं हेमांग म्हणाला.
माझी अशी मानखंडना करू नकोस नाठाळ प्राणी. मी अगदी विटलोय त्या माणसांना. हेमांगा, अरे पाहिलंच तरी का हे आचरट प्राणी काय करतायत ते?
असं म्हणून ब्रह्मदेवानं इशारा केला. त्यासरशी हेमांगाच्या नजरेपुढे मनुष्य समाजाचं प्रत्यक्ष दृश्यच उभं राहिलं.
जरा बघ या मूर्खांकडे.
एका मनुष्य समुदायाकडे कटाक्ष टाकत ब्रह्मदेव संतप्त झाले. ते लोक एका देवळासमोर नाचत होते.
नीट जवळून पाहता यावं म्हणून हेमांग झुकला. नाचणाऱ्या त्या लोकांनी 10 ठिकाणी स्वतःला टोचून घेतलं होतं. काही जणांनी छोटे त्रिशूळ आपल्या गालांमध्ये घुसवले होते. इतर काही जण जमिनीवर लोळण घेत होते, मंत्र म्हणत होते आणि देवाची स्तुती करत होते.
आणि आता हे बघ,
ब्रह्मदेव अर्वाच्य भाषेत काही शब्द पुटपुटले आणि मग आपल्या शेलक्या शब्दांबद्दल त्यांनी क्षमा मागितली. तिथे एक भिक्षू शीर्षासन करून काहीतरी पुटपुटत होता. दुसरा एक जण त्याच्या शेजारीच एका पायावर उभा होता आणि काहीतरी बोलत होता. ते दृश्य विस्तारत गेलं आणि हेमांगाला अशा प्रकारच्या चित्रविचित्र आसनात उभे आडवे असलेले हजारो लोक दिसायला लागले.
पण ते करतायत तरी काय?
ते मला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि या दांडगटांकडे बघ एकदा.
त्यांच्या हाताच्या किंचितच्या झटक्यानं तिथलं दृश्य बदललं. तो पृथ्वीचा दुसरा एक भाग होता. जमाव एका बाईचा पाठलाग करत होता. ते सगळेजण तिच्या जीवावर उठले होते. तिच्या अंगावर दगडांचा वर्षाव करत होते.
ती बाई माझ्या विरुद्ध काहीतरी बोलली, त्यामुळे त्या माणसांच्या भावना दुखावल्या आहेत आणि ते लोकांचा झुंडबळी करतायत. आणि हे सगळं माझ्या नावाखाली.
त्यांच्यापैकी काही जण नक्कीच वेडेपणा करतायत.
हेमांग नरमाईच्या स्वरात बचावात्मक पवित्रा घेत म्हणाला.
त्यांच्यापैकी एकानंही मला जाणून घेण्याचा साधा प्रयत्न सुद्धा केला नाही आणि तरीही माझ्या नावानं आपापसात भांडतायत. ही माणसं म्हणजे नुसता उपद्रव होऊन बसली, सतत त्रास देत असतात. ती मला शांतपणे निद्राही घेऊन देत नाही.
Sample complete. Ready to continue?